काय आणलं आता?
हे पुण्याचा बाजार.
धंदा करतात ना फुग्याचा त्याचा, फुग्यांचा त्यांचा.
हो का? हो का? राम राम.
राम राम.
हो.
आमचं आली लगेच आवाज.
हो हो.
अण्णा इकडं बघ, काका आहे दे, काका आहे दे.
थांब म्हातारे, थांब. एक नंबर काम केलं तू आल्यामुळं. असं नाही, थांब. दिवस साहेब आल्यावर.
अण्णाला काय नाही.
या सरपंच, वयस्कर माणूस आहे तुम्ही का? हा या.
ते आमच्या नशिबालाच आहे
घ्या.
मेलेलं खायला.
ठेवू का? शाळा शिकणार ना? लोक खाली पडते. घे घे. कोण राहिला? ये हो. आता कोण राहिलं तिकडं? हे घ्या. हे बघ तुला. छान, वा वा. हे बघ तिकडे. इकडे इकडे इकडे. आज तळेगाव गणपती माळ येथे पारधी वस्ती आणि या पारधी वस्तीमध्ये गेल्या अनेक दिवसाचा प्रलंबित प्रश्न होता. कुठं गावामध्ये, गावाच्या बाहेर, शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या अंदर अंतर्गत असलेल्या गावांमध्ये जर कुठं चोरी झाली तर या ठिकाणी संशयित रूपी लोक या ठिकाणी आहेत अशा स्वरूपातून पोलीस यायचे आणि बघून जायचे. लोक भयभीत होऊन काही पोलीस पाटील या विषयातून तुम्हाला माहिती असावं की लोक भयभीत होऊन हे लोक डोंगरांनी रानांनी पळत होते. या विषयातून आपण अनेक या ठिकाणी कार्यक्रम घेत असताना बोलण्याजोगे खूप काय आहे, परंतु हा उपक्रम शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये पहिलाच आहे. हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा उद्दिष्टच असा आहे, पोलीस एक पाऊल पुढे प्रगतीच्या वाटचालीसाठी येतात आणि आपण दोन पाऊल पुढे प्रगती मदतीच्या विषयातून आपण दोन पाऊल पुढे त्यांच्याकडे जावं. या विषयातून पारधी आणि पोलीस यांच्यातील चोर दरोडेखोर नावाची जी कलंकित दरी आहे ती दरी कमी करण्यासाठी विविध उपक्रम आपण महाराष्ट्रामध्ये घेत आहोत. आणि या उपक्रमामध्ये विविध विषयातून मुलांचे शिक्षण असेल, स्थानिक घर असतील, ग्रामपंचायतच्या अंतर्गत गायरान जागामध्ये त्यांना स्थिरता देण्यासाठी असेल किंवा शासनाच्या सवलती त्यांच्यापर्यंत कशा स्वरूपात पोहोचतील या विषयानं विविध उपक्रम आपण महाराष्ट्रामध्ये करत असतो. आणि या उपक्रमामुळे महाराष्ट्रामध्ये आज पंच्याण्णव हजार कुटुंबाला गुन्हेगारीच्या कलंकित जीवनातून आपल्याला मुक्त करण्यात यश आलं. विशेष म्हणजे आपण मा गोंदियापर्यंत हे कामाचा प्रसार झाला, परंतु उरळी कांचन आणि तळेगाव हाकेच्या अंतर्गतचं हे गाव साहेब निम्या रात्री बी हे पोरगं फोन करतं, आले पोलीस गेले पोलीस, आले पोलीस गेले पोलीस. मी कंटाळलो. तर पुण्यामध्ये माझी बहीण आहे, पुणे ग्रामीणमध्ये चोर पारधी चोर दाखवा आणि हजार रुपये मिळवा. गेल्या सतरा वर्षामध्ये पुणे ग्रामीण पोलिसांना पारधी चोर दाखवता आलेला नाही, मुद्देमाल दाखवता आलेला नाही. कुणीतरी बाहेरचे लोक येतात आणि ते फुटाणे करून जातात आणि त्याचा खापर स्थानिक लोकांवर होतं पडत असतं. त्याचा गैरवापर साहेब अशा स्वरूपात होतो की गावामधील लोक हे त्याच नजरेनं त्यांच्याकडे पाहिलं जातं, शासनाच्या सवलती त्यांच्यापासून दुरावल्या जातात आणि मग मुलांची शिक्षणापासून परकंडी होते. यांचा विषय असा आहे की पारधी कोण, अंतर्गत पारधी समजून घ्यायला ह्याला आपल्याला दोन तास लागतील. आणि या विषयातून आपण पुढं आता ते तुम्हाला सांगणारच आहेत, कारण तिथं गावातले लोक वाट पाहत आहेत आपले सगळे. आजचा उद्दिष्टच हा होता की कुठंतरी एक यावं, पोलिसांनी आणि पारधी कुटुंबांनी एक व्हावं, आपल्या मनातील अंतर्गत विषय काय आहे ते पोलिसांपुढे व्यक्त व्हावं आणि पोलिसांनी दुसरा त्यांच्या अपेक्षा काय आहेत यांच्या विषयातून त्यांनी ह्यांना सांगाव्यात. म्हणजे एकामेकीची जी दरी आहे ते कमी होईल आणि दोघं मित्राच्या नात्यानं एकामेकीच्या प्रगतीच्या वाटचालीला ह्या लोकांच्या कशा स्वरूपात आपल्याला काम करता येईल या अनुषंगानं आजचा हा कार्यक्रम आपण भरवला होता. आज छोटासा का तसं म्हणलं तर डी वाय एस पी साहेब या ठिकाणी येणार होते आणि काहीतरी कामानिमित्त त्यांना तिकडं बाहेर जावं लागलं, परंतु ते पुढच्या गावी ते येत आहे, उशीर होत आहे त्यांना, म्हणून आपण हे कार्यक्रम उरकून पुढं मुखाई या गावीचा तिथं कार्यक्रम आपण हाच स्वरूपाचा कार्यक्रम आहे, कॅमेऱ्याचं ओपनिंग. याचं उद्दिष्ट असं आहे की साहेब, आता सोळाशे पन्नास कॅमेरे आपण आज पूर्ण करत आहोत. म्हणजे तुम्ही दहा लाखाचे, पंधरा लाखाचे, वीस लाखाचे, पन्नास लाखाचे बंगले बांधता, परंतु त्या ठिकाणं बंगल्याच्या समोर एखादा कॅमेरा लावत नाही. आणि त्या ठिकाणं जर कुठे चोरी झाली तर त्याच्या आजूबाजूचे कल पारधी कुटुंबांना संख्येने आणलं जातं, मारलं जातं. हे कुठेतरी थांबावं आणि बंगलेवाल्यांनी सुद्धा ह्याचा एक आदर्श घ्यावा की ज्या लोकांना खायला नाही, ज्या लोकांना प्यायला नाही, ज्या लोकांना स्थिरता नाही, ज्यांना राहायला घर नाही, असे लोकंसुद्धा कॅमेरे लावायला लागले स्व रक्षणासाठी. याचा अर्थ असा आहे की एक कॅमेरा स्वतःच्या रक्षणासाठी, एक कॅमेरा पोलिसांच्या मदतीसाठी. म्हणजे पोलिसांना ही मदत आहे. कोण तुम्ही कोणाला वाटलं, तुम्हाला जर वाटलं की या ठिकाणी शंका आहे तर या ठिकाणच्या विषयाला आपण या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये येऊन चेक करावं. आणि या ठिकाणं तुम्हाला वाटलं हे स्वच्छता आहे तर या ठिकाणं आनंदानं पाहुणा म्हणून, भाऊ म्हणून या ठिकाणी चहा पिऊन जावं. म्हणजे नुसतं शंकेने यायचं आणि माघारी जायचं असं नसावं. तर आपण बसा, तुम्ही बी आमचेच आहेत, आम्ही तुमचे आहे. या ठिकाणी बसा, चहा घ्या. तुम्ही नाईट राऊंडला, मी तर म्हणेल या बाजूला आठवड्यातून दोन नाईट नाईट राऊंडला येडं वाढवा आणि त्याच ठिकाणी आपल्याला उलट यांच्या मनामधील भीती बी कमी होईल आणि आपल्याला खरे कोण गुन्हेगार आहेत ते बी सापडतील.
नमस्ते सर.
अशा स्वरूपाची थोडेसे आशा बाळगतो मी. थोडं मला पुढं कार्यक्रमाला जायचं आहे. मी थोडक्यात या ठिकाणं आपल्या पुढं जे विषय मांडले ते विषय आपल्याला निश्चितच आवडतील अशी आशा बाळगतो आणि मी इथं थांबतो. आणि साहेबांना विनंती करतो की आपण महाराष्ट्रामध्ये शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा हा उपक्रम होत आहे आणि या परिसरातील पारधी समाजाच्या घरी पहिल्यांदा ठाणेदार या ठिकाणी येऊन एवढा सन्मानाने बसत आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांच्या अगदी जोरात टाळ्या वाजवून स्वागत करत आहे. मी साहेबांना विनंती करतो की आपण दोन मिनिटाचं एक मार्गदर्शन चांगल्यांना करा.
नामदेव भोसले साहेब, सरपंच साहेब, गावचे पोलीस पाटील, भोसले साहेबांचे सहकारी आणि इथल्या वस्तीवरचे ग्रामस्थ. भोसले साहेबांचा महाराष्ट्र पोलीस दलाशी खूप काळापासून संपर्क आहे. आज आमची प्रत्यक्ष भेट झाली. यापूर्वी फोनवर थोडं बोलणं झालं होतं. अतिशय वेगळं व्यक् व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक समाजामध्ये अशा व्यक्तिमत्वाचा एक, एक चांगलं व्यक्तिमत्व तयार व्हावं हे त्या समाजासाठी मोठं योगदान आहे. आणि एक त्याचाच प्रचिती इथल्या या वस्तीवरील नागरिकांना येत आहे की आपल्या समाजातील एक सामाजिक काम करणारे यांनी एक नवीन पायंडा जो या वस्तीवरती ही कल्पना जर कुणाला सांगितलं तर त्यांना आश्चर्य वाटेल की पारधी वस्तीमध्ये कॅमेरा पारधी वस्तीतल्या समुदायांनी त्यातल्या नागरिकांनी स्वतः पुढाकार होऊन बसवला. ही जसं तुम्ही सांगितलं की ही इतरांना देखील याची प्रेरणा मिळेल, ही मोठी आश्चर्याची गोष्ट असेल. आपण जसं म्हटलंय की मोठे मोठे पंचवीस पन्नास लाखाचे बंगले बांधतायत पण तिथे कॅमेरे बसवत नाहीत. आता आम्ही पुढाकार घेतलाय पोलीस स्टेशनने की जिथे घर तिथे कॅमेरा, म्हणजे जसं त्या घराला दारं खिडक्या आहेत त्याप्रमाणे कॅमेरा ही त्या घरातलीच त्या वास्तूचीच एक बिना कॅमेरा, म्हणजे तुम्हाला खिडकी बसवायची दार बसवायची तर तिथे कॅमेराच बसवला पाहिजे, अशी तुमच्या घराची रचना झाली पाहिजे असं आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन सांगत आहे. काही गावांनी त्याचा पुढाकार घेतलेला आहे आणि कॅमेरे बसवलेले आहेत, पण तुमचा हा उपक्रम बघून आणखीन त्यांच्यामध्ये प्रेरणा मिळेल. आणि हा जो उद्देश आहे की कुठे चोरी झाली की पारधी वस्तीवरती येऊन संशयित कोण आहे का नाही याची तपासणी केली जाते. काहींच्या मते निरपराधांना त्रास दिला जातो अशी तक्रारी पण प्राप्त होतात, पण दूध का दूध पाणी का पाणी ह्या कॅमेऱ्यामुळे होणार आहे. त्यामुळे एक कोणाला त्रास होणार नाही आणि पारदर्शकता येईल, स्पष्ट होईल नेमकं काय झालंय काय नाही आहे. आणि हा कॅमेरा म्हणजे तिसरा डोळा आहे, याला जात कळत नाही, याला धर्म कळत नाही, याला कुठला पक्ष कळत नाही, कुठला गट तळत नाही, कुठला तट तळत नाही, त्याला जे दिसतं ते तो दाखवतो. त्यामुळे याच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे आणि पुराव्याच्या दृष्टीने देखील याला महत्त्व आहे. तुम्ही जी ही संकल्पना राबवली ते अतिशय चांगली कल्पना आहे आणि त्याला आमचा पोलिसातर्फे सॅल्यूट आहे आणि तुमच्या पुढच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. आणि इथल्या नागरिकांनी देखील हे बसवण्याचं धैर्य दाखवलं त्याबद्दल मी त्यांचेही अभिनंदन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपतो. हो, या पुढे.